रात्रीचा वेळा निट्टूर आहे आणि वीटभट्टी आहे का इथं?
हा,
कोणी बघितलं सापाला वगैरे ह्या?
आम्हीच बघितलं.
हां हां. आणि मग कोंबड्यांचा आवाज आला काय?
कोंबड्यांचा कुत्रं भुके झालं असं.
हां हां.
कुत्रं होतं काय सोडवलं ते असं.
मग नंतर तुमचं लक्ष गेलं.
नंतर लक्ष गेलं कुत्रं नंतर.
काढा ते बघूया. कशा प्रकारे कोंबडीला गिळण्याचा पण प्रयत्न केला आहे त्यानं.
दोन चार मारला.
आणि केवढा मोठा नाग या आठवड्यात लग जवळपास तिसरा नाग या गावामध्ये असेल. त्यातला घाबरतात भक्ष्याच्या पाठीमागे अशा प्रकारे येत असतात. सापावरती किती प्रेशर पडतं ही गोष्ट महत्त्वाची आहे. आम्ही इथं प्रयत्न करतोय, दोन फुटावरती माझा मोबाईल आहे, लक्षात घ्या. आता ह्या दरवाजा त्यांनी पॅक केला होता, पण कोंबडीला त्यानं असं जखमी केला आहे. किती मोठा नाग आहे तुम्ही बघू शकता.
इकडे बी आहेत
इथं माझी स्टिक द्या जरा ती.
पडाय गेलं.
या स्टिकनं मी मोबाईल हातात धरून त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता कशा प्रकारे त्याला जायला जागा नाही आहे आणि तो आपल्याला घाबरला आहे. सापाला आम्ही घाबरतो, पण साप पण आपल्याला घाबरत असतात.
कुत्रा होता. राहिला
अशा प्रकारे त्याला असा हात धरून मी आता या कोंबडीच्या घोडामधून बाहेर काढतो.
यांना उलटी.
असे मोठे नाग शेतात शिवारात आणि आपण वीट भट्टी आहे इथं. रात्रीचा वेळ आहे, पण सापाला बघणं महत्त्वाचं आणि ही माहिती महत्त्वाची आहे. नाग साप मी नेहमी उल्लेख करत असतो. उंदीर बेडूक त्याचं मुख्य खाद्य जरी असलं, कोंबडीला कुत्र्या मांजराच्या पिल्लाला सुद्धा हा खातो. त्याचबरोबर सापानाही खात असतो. ह्या आठवड्यात घोणं सापानं खाल्ला तुम्ही व्हिडिओ बघितला असणार. त्याच्यावरती मोठा फणा काढल्यानंतर कशा प्रकारचे चिन्ह दिसतंय न बघता पण तुम्ही परीक्ष निरीक्षण केलं तर ते दिसू शकतंय. आपल्याला मात्र घाबरतात, जाण्याचा प्रयत्न करतात, भक्ष्याच्या पाठीमागे येऊ शकतात. तुमचं पक्षी कोंबडी पाळल्यात, अंडी असतील त्यांना खायला वगैरे साप आपल्या आजूबाजूला येऊ शकतात. नाग आहे, साधारण पाच वर्ष वयाचा हा साप आहे.